अरे.
अरे, आता मी देतोय ना.
हा, दे.
कोंबडा आरडत होता म्हणून थांबलेलो. अरे, सासू तर सुनेचा मोठा मोठा सांगित होती, माझी सून चंद्रासारखी तेजस्वी आ आणि मनान नदीसारखी निर्मळ आ.
अरे, चंद्राक पण न गरण गिरण.
चला, एक, दोन, हे परत देव.
नको, राहू दे. अरे, चंद्राक पण ग्रहण लागतात ना, आणि नदी पण गढूळ असता, मग मनान निर्मळ नदीसारख्या कोण असू शकता?
पोंगल झाला. होय, ता पण असाच. ए, ते बाहेर उभे आहेत श्री. गाडी याचा आवाज येतोय, मरत शिव्या घालतील. तर नमस्कार मंडळींनो, काय म्हणतास, कसे असास? आजच्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. आज आम्ही बाजारात गेलेलो असेच, काय काम नव्हता आणि मामा भेटलो इकडेच. तर मामा विचारलं, "फिराक येतास काय?" तर म्हटलं नको, कारण मामाची कामं असतात खंय ना खंय. मामा सरपंच असल्यामुळे मामा हय थंय ऑफिसमध्ये जाऊन मग आम्ही बाहेर बसान राहतो, त्याच्यापेक्षा तो आपलो खंय तर जा म्हणून सांगलेलो. पण तर मामा म्हणालो की नाही, आम्ही असे फिराक चाललो आज बीचवरती. तर म्हणलो, "अरे वा, बीचवरती तुम्ही येतास का?" तर आम्ही लगेच मामासोबत जाऊचा म्हणजे मामासोबत मजा असता, तर लगेच होय म्हटलं. तर मामा म्हणालो, "जा पटकन तयारी करून येवा." तर म्हटलं, काय मधीच काय भोगवे बीचला? तर म्हणता सगळ्या सरपंचांची, सिंधुदुर्गातल्या सगळ्या सरपंचांची तिकडे पिकनिक असा. तर म्हणता ठीक आहे, चला जाऊया. तर तयारी केलो आणि आता मामा वाट बघता बाहेर. चललो, निघालो. श्री येता पाठसून.
आपलो पास दाखव.
हा?
आपलो पास हा.
हो, पास हा. सरपंच असत, आम्ही आपले तिघे जण उगाचचे.
काय असं तू?
टोळ कंपनी.
थांब, थांब. काका बोला.
का आला मामा? का आला?
कोणा?
काय सांगतात?
अरे, आम्ही चौघ जण आहोत सांगतो.
<laughs> सगळी सरपंचांची पिकनिक हा. हे आमचे सरपंच आणि आम्ही आपले उगाच चाललो. तो एक आणि हो एक.
मध्येच काय मामा?
अरे, काय त्यांचा 8 दिवस चालला.
खयले खयले सरपंच हे सगळे सिंधुदुर्गातले?
नाही, नाही.
मग?
आमचे फक्त कुडाळ तालुक्यातले.
कुडाळ तालुक्यातले.
ते पण शिवसेनेचे.
ओके.
भोगवे.
तर मंडळींनो, आम्ही आता ना पावशी दिलो. मामा सरपंच आणि त्याच्या अगोदर कॉन्ट्रॅक्टर असा. तर मामा इकडे पावशीत काम चालू होता. आम्ही खूप दिवसांनी इलो, तेव्हा सगळं बांधकाम चालू होता. आता या पूर्ण झालेला. कोणा घर बीर बांधूचा असला ना, तर माझ्याकडे कॉन्टॅक्ट केलात, माझ्याकडे इंस्टाग्रामवरती मेसेज केलात तरी चालता.
A1 क्वालिटीचा काम करून देता मामा. आमचा घर सुद्धा मामानच बांधला ना, आणि अशी अनगिनत घरा मामान बांधल्या ना असत.
आमच्या आमरोटात निम्मी घरं त्यांचीच आहेत ना.
हा, आमराडात जास्तीत जास्त घरा मामान बांधल्या. आता लोकांच्या घरात आम्ही मोबाईल घेऊन गेलो तर मारतीत आमका, तरी पण आपल्या हळूहळू वायच वायच पुढे जाऊया. मामा खंय गायब झालो आहे ना. देव रूम, दरवाजा केदी आहेत ते हो सगळे.
लाईट रॉयल.
इकडे ब्रश करायचा, इकडे ब्रश करायचा मस्तपैकी. त्याच्यानंतर 2 नंबरला जायचा, 2 नंबरचा विधी. त्याच्यानंतर आंघोळ बिंघोळ करायचा आणि सापकन बाहेर यायचा. आणि मग देव नाही रे, मग देवपूजा करायची, मग किचनमध्ये जाऊन चाय प्यायची. इकडे बेडरूममध्ये मग झोपायचा, येऊन आराम करायचो. इकडे पण बेडरूममध्ये जाऊन आराम करायचो. आणि इकडे फ्लशचा विषय. तर अशा प्रकारचा तुमका जर घर घर हय असा ते बघा इकडे, ह्यो इकडे हा असा जिनो असा, वरती टॅरेस हा, ओपन टॅरेस हा, ह्यो हॉल हा, ह्यो हॉल हा, हा हो सगळं. अशा प्रकारचा जर तुमका जर घर बांधूचा असेल तर नक्की सांगा, नक्की कमेंट करा, नक्की नंबर मागून घ्या. मस्त की मामा तुमका असं घर बांधून देऊ शकता आणि मी पण येऊ शकते तिकडे कामावरती. ओके चलेंगा ना? थांबा, तुमका ना मामाक विचारून या घराची साधारण किंमत सांगते, म्हणजे तुमका अंदाज येत. टॅरेसवरती जाऊन, टॅरेस ओपन आहे ना, इले टॅरेसवरती जाऊन जरा दाखवते सगळ्यांका, कारण कसा माहिती आहे, हे जिनो बघा, जिनो बघा कसलं लकलकीत आलो. ओ my God, कुलूप. उगाच मनमानी कारभार केला आणि मी वर इलय. पण टॅरेस तुम्ही असं बघू शकता, तसं काय नाही. तिकडे कढीपत्त्याचं झाड हा, थांबा रे, त्याच्याकडे लक्ष नाही. चिवडो बनवचो असलो तरच कढीपत्तो लागतलो. साधारण किंमत सांगते जरा, मामा काम करता काहीतरी. साधारण किंमत तुमका सांगते मी अंदाजे, अंदाजित रक्कम. तर आम्ही आता चाललो साईडवर ना घरकू, घरकू नाही करा भोगव्या. साधारण मामा किती खर्च येलो या घराक? घराक खर्च किती येलो? 25 लाख. 25 लाखाचं घर आहे.
निघाला असते, मी आपल्या त्या आजोबांबरोबर बसत होतो खुर्चीवर.
बसायचं ना आणि इला असतं जाऊन. भोगवे बीचला पोचलो एकदाचे. अरे गाडी जाता रे भारी.
मधीच कॉल ह्या कसला तो? हा कडे जातो.
हा गाडी डायरेक्ट जाता वाटतं.
थंय लाव म्हणून सांगतात.
कोण खंय लाव विचार.
जेसीबी आणून ठेवलेला वाटतं.
खंय खंय फिरतो.
जाळी बिळी.
बीच वरती डायरेक्ट बघलं, पण सरपंच काही दिसणार नाही.
हा, हे बघ, हे बघ.
हे बघ.
वा, लेडीज बिडीज असत सगळे आणि
लेडीज, जेंट्स सगळे.
लेडीज पण सरपंच सगळे.
सगळे सरपंच.
जेवण.
जेवण करतो बास होता ना.
हय तुका
हे सगळे सरपंच असत आणि सरपंचिनी. चला, आणि इकडे बीच आहे.
जेवत नाही.
मस्त ना. पहिल्यांदाच दिला आम्ही भोगवे बीच वरती. त्याच्या पहिला आम्ही खंय इलेलो ते हा, निवतीपर्यंत इलेलो, पण त्या दोन वेळा इलेलो, रात्रीचे इलेलो.
निवती.
आता भोगवे बीचला इलो.
हे सकाळी येयलो.
हा, पण हे सकाळचे इलो. इकडनं काहीतरी मालवण जवळ हा समुद्रात ना, तर आमका ट्राय करूचा पाण्यात ना जाऊचा. पण बघूया आता सगळे सरपंच ऐकतात काय. हे सगळे सरपंच असतात आणि हे सगळे सरपंच त्यांची हा पार्टी आहे.
आणि आम्ही खाऊ गेलो.
आम्ही मामा बरोबर असे.
ए म्हणजे नारळ होतो का?
होय होय, एका नारळ भरपूर आहे ना.
मी प्लेट देऊ का?
आयफोन.
मासे बाजूचे अजून त्याला नाही
तो तुमका टाकतो सगळा करून आता हळूहळू युट्यूबवर.
तो असा का इल्लो काय हे रे का?
फोटो काढीत
होय, पण तुम्ही कोणी येईनाच ना तर मग आमकाच काढूच लागलो.
15 दिवसांनी लग्न आला.
हा.
मेन बीच काय?
काय माहिती हो.
मेन बीच काय आपला काय दिसलाच नाही ना, तो रस्तो थंय संपलो. म्हणजे ज्या ठिकाणी गर्दी बिर्दी असतात.
या या असताला या काय तर बघ समोर.
अरे पण थंय काय दिसणार नाही, कोण दिसणार नाही.
दिसणार नाही म्हणजे एवढाच.
ह्या मस्त किनारपट्टी भारी.
पण बघ ना, हे कोण नाही, मस्त आपले आपणच हो. पाणी बघ किती स्वच्छ.
रात्रीची पार्टी करू काय? रात्रीची, दिवसाचे कसे हिंबार लागतात. रात्रीची जरा लाईट बीट लावून.
अशी ही जागा बरोबर आहे.
माझा असं एक फोटो काढणार खडकावरती रवान नसो उभो आणि लाट आपटला आणि माझ्या.
हा,
थंय चल, थंय चल, थंय चल.
काय पाणी उचलणार नाही आपण.
चल आहे सरपंच का आला.
हा,
तर मंडळीनो, आम्ही सगळे जे असत ते सरपंच असत आणि आम्ही माका वाटतं आमदार असल्यासारखे आम्ही फिरतो, तेव्हा आमका काय सरपंच विचारणार नाही.
त्यांका त्यांका वाटत असतला हे दोन क्लीनर आणि एक ड्रायव्हर इलो, आमदारचोच सरपंच लय मोठो.
दोन बॉडीगार्ड असत, मामाचे बॉडीगार्ड असत,
हे दोन बॉडीगार्ड हे बघ,
मामाचे बॉडीगार्ड असत दोन दोन.
हे दोन, हे दोन, युनिफॉर्म सेम आहे बघा, काळो काळो.
जेसीबी आणून काढून नेलेले वाटतं.
घरी आणू का इकडे?
पाणी बघ कसला स्वच्छ. कातवान बघा हो सुरमई सगळ्यांनी.
कुर्ली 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 हो कुर्ली.
एका दिसली हा सुरमई.
आता मध्ये काय आहे यार?
चला, तू माझी आता व्हिडिओ केला, आता मी तुझी व्हिडिओ करतोय.
काय?
अरे मग आता मोबाईल माझ्याकडे दिला तर मी करतोय.
काय होय
चल जा, जा होत तर.
होय जाव.
हॅलो.
हा सगळं ना, हे जेवढी जागा दिसता पाण्यात ती सगळी आमच्या आजोबांनी घेऊन ठेवलेली होती.
हा हो,
आणि ती तिकडची जागा तिथे सगळं आमचा
भोगवे बीच. हे बघा, इले इले आमका जेव जेव बसव सुद्धा केलंय.
पण ते
हे सगळे सरपंच. हा
जा वाटल्यान तर मी त्यांना दाखवायला हाडल्यान तरी तुझ्यासारख्या गच करूक नाही सगळा.
हे द्रोणाखाली, द्रोणाखाली.
तूच खाल्लं होतो.
नाही नाही, कुत्र्यान पण खाल्लाय आणि त्याच्यात तू पण होतो वाट्यात आत घातलेलं.
पाणी हा मरे आणि काय पाणी.
काय म्हणून बसला असता?
मासे शिकतात.
ड्रोन दिलं, हे ड्रोन ठेव ना त्याच्यात.
देव देंका.
हो, प्रत्येकाक दिलं.
आणि ह्या बाकीचा अजून काय मासे.
ए सुनील, बायको कळा काय ना घरात सांगता सांगता म्हणजे ना.
ती प्लेट
ए,
बाहेर जाताला.
ए, ए, बाई, जरा तोंड सांभाळ, मार खाशील.
हे होते, हे होते हा. काय नाही.
कशा अरे बारके होते.
घे तू घे, बघूया नंतर.
काय झालं तर बघूया मग.
नाही, मी रात्रीसाठी जरा.
रात्री वेळ आतो पण आपण जरा ह्याच्यात समुद्रात जाणार आहे. दोनच ह्याच्यात संपले पाव, ते तीन जाती तसेच होय.
तुझ्या आधी इले मी 5 मिनिटं हयसर माका सांगतो.
तर मंडळीनं ना इकडे श्रीक बसवलेलं सावळीसाठी. एक तास झालं जेवता आणि सांगता ऊन इला म्हणून. हो सर, सर तुम्ही खायचे सरपंच काय हो? हो खायचे, हो खायचे तुम्ही? खाली मान घालून जेव.
झाले 1.5 एक तास झालो त्याका.
इतक्या पण.
तुम्ही इथे काय खाताला?
हो, खायचे सरपंच तुम्ही काय हो? हो सरपंच, हो सरपंच. होय, खायले कोणाक माहिती आले तर सांगा.
भात वाढ चल, उठ, उठ. चल संपव होय भात.
किलो तो तरी संपलो.
चल चल चल.
मी करताना सांगतो.
बघूया ना तुझ्या हे किती जण घेतात ते बघू.
तर मंडळीनू, हय सरपंचांची सगळ्या पार्टी होती. ओ मला सांगा आता तुम्ही खैले खैले नाव आणि खयच्या गावचे सरपंच असत ते?
अध्यक्ष ह्या ना.
तुम्ही हो जेवताना हो.
अध्यक्षांचो मान कोण कोण ठेवतात ते बघूया.
खैले हिरलोक. ओके, तुम्ही?
माझं नाव पूजा विश्वजित सर्वेकर, आंदूरला माजी सरपंच.
ओके.
जान्हवी जय
उमर काय?
प्रीती रमेश राऊळ.
ओके.
ए, चल चल सगळ्यांना.
मॅडम तुम्ही? हो मॅडम, मॅडम जेवणातच मग्न असत. तुम्ही खायचे सरपंच? नाव काय म्हटलं?
सचिन यायशी.
ओके. आणि मॅडम तुम्ही? मॅडम तुम्ही काय ना, गेल्या वर्षी व्हिडिओ शूट केलेली असं समजा. गेल्या वर्षी नाही, कधी वर्ष आली. मॅडम तुम्ही?
काय?
नाव आणि खायच्या गावचे सर?
चेनवन सरपंच उत्तरा धुरी, चेनवन सरपंच.
निर्मला पालकर मोरी.
ओके, म्हणजे खरोखरचे सगळेच सरपंच आहेत, आम्हीच सरपंच नाही हो कोण. <laughs> हो तुम्ही?
सुनील सावंत, आवळगाव, माजी सरपंच.
आवळेगाव.
सुरेश वाडेकर, माजी सरपंच, कवटी. सागर माडगुळ, दहदीचे नेरूळ.
बाळा कोरगावकर, पावशी सरपंच, माजी सरपंच.
संत बांबुळकर, रान बांबुळी सरपंच माजी.
तुम्ही?
कुंदे. शेखर गावडे, नेरूळ सरपंच, माजी सरपंच.
दोन.
गेल्या वर्षीचा.
तुम्ही?
मी पुळास, आत्माराम कृष्णा सावंत, पुळास सरपंच.
थांब, दोन सरपंच आधी मेन असत इकडे इकडे इकडे. अ, तुम्ही खायचे सरपंच?
अनुप नाईक, उमरस.
उमरस. आणि हे तर काय आमरडचे सरपंच, हे सगळ्यांका माहिती. हा सांग.
आमरड सरपंच.
नाव सांग.
विठ्ठल देवी.
असं हवंय, असं माहित आहे ना, असं हवंय.
तर सगळेच सरपंच असत आणि हा हे खरा सरपंच मेन ठेवले.
ज्येष्ठ मार्गदर्शक.
मी माजी सरपंच पुळास होत, आता उपसरपंच परत.
ओके.
परत उपसरपंच आहे मी.
हा हा हा
माजी सरपंच होते आणि परत उपसरपंच आहे आता.
ए, यांची मुलाखत घे जरा. Mike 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 mike.
हे अच्छा, आपला मोगरने वाडीतले.
हे मला A to Z जेवढे दिसतं, A to Z तेवढे सगळे सरपंच असत.
फक्त आमका तिघांका सोडून.
तिघांका सोडून.
पनीर.
मी म्हटलं काय कोणतरी सरपंचांबरोबर आणि एखादा माणूस एक्स्ट्रा इलो असा कोणच्या बरोबर, कोणच्या बरोबर कोण नाही.
कोणच्याबरोबर कोण नाही. आमचेच.
मामा घेऊन फिरता. चला आता जेवण झाला हम्म?
आमचा काम होता या साईडला म्हणून आम्ही इकडे आलेलो.
जरा समुद्रात जागा घेऊची होती, आजोबांनी सांगले नाही.
मगाशी दाखवली ना.
तर आता जेवण झाला मस्त भरपेट आणि आम्ही आता जातलो घराक. त्यानंतर बघू, अजून काय प्लॅनिंग नाही पण एवढ्यात तरी घराक जाऊ.
आता म्हणता जेवण झालं आणि लाज वाटतं म्हणता. आधी जेवायचं ना होता.
तरी म्हणजे उभं राहून देतो तुला आमका वाढतो कसं रुपेश उभं राहून देता खाली वाकान वाढ मरे ठेव मरे तू उपकार केल्यावर वाढतं का?
सावळेक बस ना.
हे वाढू नको, हे वाढू नको.
कधीची बॅच आहे ही सगळी?
2017.
2017.
18 ते 23.
18 18.
झाला त्याच्या पोटात पाहिजे.
आता सगळे आम्ही येतो. होय हो होय होय. चल मामा, चला ना जा म्हणतात. येतो. लाईटी म्हणजे उजेड कमी आहे. तर मंडळींनो, मस्त ना जेवण झोप इलेली, तर गाडीत मस्त झोपलेलं आहे थोडंसं. श्री पण झोपलेलो गॉगलच्या आतमध्ये. त्याच्यानंतर मी पण गॉगल लावून झोपले, जरा मस्त झोप इली. त्याच्यानंतर उठलंय तर बघितलं तर कुडाळ जवळ येईल. तर कुडाळात ना कबाड बघूचा होता, तर यशोदा फर्निचरवाल्याकडे गेले. तो मित्रच हा. हा आईस्क्रीम खाल्ला गाडी हात सोडून बीट सोडून चालवतात.
आईस्क्रीमचा वास इलो आणि
व्हिडिओ दिला ना, व्हिडिओ दिला डॉक्टर. <laughs> तर आईस्क्रीम खाल्लो आधी. आईस्क्रीम खाल्ल्यावर थोडीशी झोप उडाली. त्याच्यानंतर मग फर्निचरवाल्याकडे गेलो, कारण आमका कबाड घेऊचा होता. यशोदा फर्निचरमध्ये गेलेलो, तो मित्रच असा आमचो. तर तिकडे दोन कबाडा बुक केलं, मामान पण गेलं आणि मी पण गेलं. तर ती उद्या येतीत. आणि त्यानंतर उसरगाव दिलं, उसरगावात थोडीशी चहा पिलो, कारण चहा is a most important in life. हा
संध्याकाळी.
काय काय आला?
मला संध्याकाळी येतलं काय पार्टी?
चहा is a most important.
चाय ना, 5 वाजले का हात पाय आधी थरथरतात, चाय नाही.
कापरी भरता.
कापरी भरता.
आणि ड्रायव्हर.
आणि नाही, दोन बॉडीगार्ड, दोन बॉडीगार्ड.
अशी गाडी घेतात आम्ही कसे कधी घेता असा झाला गाडी हो कधी घेता आणि आम्ही
पार्टी कधी खातो.
म्हणजे आता घराकडे येलो आम्ही चलत चलत, चाय बी पिऊन. म्हणजे घराकडे गेल्यावर घरातल्यांका टेन्शन नको चाय बनवचा. आपणच आपली बाहेरच्या बाहेर खाल्ली का मोकळे झालो. दरवाजा बंद हा, म्हणजे घरात पण काय?
विषय हो? एक गाडी येता, एक गाडी जाता.
अरे एक गाडी घराकडे आहे आपली दुसरी.
हा, मग ठीक आहे. म्हटलं सकाळी बघलंय तर 202 गेली, 101 गेली, आता बघतोय तर 101.
भाड्याक असतात खाली गाडी आमच्या घराकडे ना. ना आता नाही, आता नाही, काय सांगूच नाही मी.
घबरा घबरा घबरा.
काय नाही, काय सांग.
सॉरी.
नाही नाही नाही, सॉरी सॉरी.
गलती से यहाँ वहाँ
कोण घेऊन जातात, वाट्याक लागतात घेऊन. चला तर आता घराकडे गेलो, जरा फ्रेश होते मस्त कपडे चेंज करते आणि ग्राउंडवरती जाते. खूप दिवस ग्राउंडवरती जाऊ नाही हो.
बघू आता फोटोशूट करूचा होता आज. आजचा काय कॅन्सल झाला, उद्या करायचा. मस्त आहे की करता बघा, भारीतली भारीतली कामं करता इकडे. वा, हा मार बघूया कशी मारता झाडू.
कोण आहे? काय हो, आग लावे, आग लावे कंपनी.
आग लावायचा.
कशी कशी?